नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महा TET या परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मुख्यतः आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयावरती महत्त्वाचे असणारे मागील वर्षी जेवढ्या काही परीक्षा झालेल्या आहेत त्यातील इम्पॉर्टंट प्रश्न घेतलेले आहेत. आणि हा जो व्हिडिओ असणार आहे हा पेपर 1 आणि पेपर 2 साठी सुद्धा महत्त्वाचा असेल. यामध्ये फक्त बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्रावरती असे 20 प्रश्न आपण घेतलेले आहेत. PDF जर डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला दररोज असेच व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनाच्या खालील मर्यादापैकी कोणती मर्यादा अयोग्य आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करून देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. प्रश्न पहा काय विचारला की सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनाच्या खालीलपैकी किंवा खालील मर्यादांपैकी कोणती मर्यादा अयोग्य आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर समाजाचा केवळ गुणात्मक विकासावर भर ही जी एक मर्यादा आहे तर ही चूक असणारी मर्यादा आहे, म्हणजेच आपलं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, खालीलपैकी कोणती प्रेरणा जीवशास्त्रीय प्रेरणा आहे? आपल्याला मित्रांनो खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, जीवशास्त्रीय प्रेरणा या व्हिडिओमध्ये आपण 20 प्रश्न जे घेतलेले आहेत हे पूर्णपणे आपल्याला 2014 पासून ते 2021 पर्यंतच्या परीक्षेत विचारण्यात 23च्या प्रश्नपत्रिकेत विचारण्यात आलेले आहेत. प्रेरणा, जीवशास्त्रीय प्रेरणा कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर मातृत्व ही जी आहे ही जीवप्रेरणा असणारी एक प्रेरणा आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, अनुभवांचे पुनश्चरण याबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? पहा, अनुभवांचे पुरस्चरण हे जे आहे याबाबत असणारं बरोबर विधान कोणतं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, ही प्रवृत्ती प्रत्येक व्यक्तीमध्ये कमी अधिक प्रमाणात असते. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान अध्ययनाचे वैशिष्ट्य दाखवते? यामध्ये आपल्याला 4 विधानं दिलेले आहेत, यापैकी असं कोणतं विधान आहे जे अध्ययनाचं वैशिष्ट्य आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर अध्ययनामुळे आकलन होते हे जे वैशिष्ट्य आहे किंवा हे जे विधान आहे हे अध्ययनाचं एक वैशिष्ट्य आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. पहा मित्रांनो, यामध्ये अध्ययन प्रक्रियेचे काही वैशिष्ट्य आहेत. यामध्ये कोणकोणते आहेत? अध्ययन हे सहेतुक असते, उद्दिष्टाशिवाय अध्ययन संभवत नाही. अध्ययन ही नेमकी कृतीद्वारा घडत असते. अध्ययन ही आजन्म चालणारी एक प्रक्रिया आहे.
अध्ययन ही सातत्याने चालणारी एक प्रक्रिया आहे. सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे नसते. प्रत्येक प्राणी जगण्यासाठी अध्ययन करत असतात. आणि शेवटचा आहे अध्ययनामुळे आकलन होते. हे जे काही महत्त्वाचे अध्ययन प्रक्रियेचे उद्दिष्ट आहेत ना, तर हे आपल्याला खूप वेळा विचारण्यात येत असतात. आपलं पर्याय काय आहे? पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 5 आहे, पत्त्यांचे बंगले बांधणे, हवेत मनोरे उभारणे, परिकथा, भूतखेतांच्या कथा ही सर्व उदाहरणे खालीलपैकी कल्पनेच्या कोणत्या प्रकारात येतात? यामध्ये आपल्याला काही महत्त्वाची उदाहरणं दिली आहेत. उदाहरणं पहा, पत्त्याचे बंगले बांधणे, हवेत मनोरे उभारणे, परिकथा आणि भूताखेतांच्या कथा हे जे काही उदाहरणं आहेत हे कोणत्या कल्पनेच्या प्रकारात आहेत? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 2, तर अनिर्बंध कल्पना आहेत या, आणि ही जी आहेत अनिर्बंध कल्पनेचे उदाहरणं आहेत. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, कंबोज व स्निग यांनी मांडलेल्या प्रेरणेच्या व्याख्येमध्ये खालीलपैकी कोणते विधान समाविष्ट आहे? आपल्याला खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आतापर्यंत हा 4 वेळा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. कंबोज आणि स्निग हे जे दोन मानसशास्त्रज्ञ आहेत यांनी मांडलेली प्रेरणेची जी व्याख्या होती तर त्या व्याख्येमध्ये कोणते विधान समाविष्ट आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर संकल्पना राखण्यासाठी वर्तनाला मिळणारी जी चालना आहे हे जे विधान आहे तर हे कंबोज आणि स्निग यांनी मांडलेल्या प्रेरणेच्या व्याख्येमध्ये बरोबर आहे किंवा समाविष्ट आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा प्रश्नसंच जो आहे तो लॉन्च झालेला आहे. लेखक आहेत राऊतवार सर आणि प्रकाशन आहे स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांच्याद्वारे. 2013 ते 2021 असे 9 वर्षाचे जेवढे काही महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत त्या सर्व प्रश्नपत्रिका या पुस्तकामध्ये देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये 2500 पेक्षा जास्त प्रश्नांचा समावेश देखील आहे. यामध्ये पेपर 1 आणि पेपर 2 पूर्ण सुटसुटीत आणि महत्त्वाचे असणारे प्रश्नपत्रिका घेतलेले आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे जे आहे हे हस्तलिखित स्वरूपात आपल्याला पूर्ण स्पष्टीकरणासह देण्यात आलेलं आहे. हे जर पुस्तक विकत घ्यायचं असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 7 आहे, जेव्हा कोणतीही गोष्ट आपण क्रमबद्ध स्वरूपात अभ्यासतो आणि आठवायला त्या स्मरणास कोणते स्मरण म्हणतात? या ठिकाणी आपल्याला कोणते स्मरण स्मरणावरती आपल्याला एक व्याख्या दिली आहे. जेव्हा कोणतीही गोष्ट आपण क्रमबद्ध स्वरूपामध्ये अभ्यासतो किंवा वाचतो आणि ती आठवायला जे स्मरण करतात ती कोणतं असतं किंवा त्या स्मरणाला काय म्हणतात, तर त्याला सर्वात सोपा शब्द आहे पहा, त्याला म्हटलं जातं मनोवैज्ञानिक स्मरण. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 8 आहे, अध्ययन उपपत्तींच्या आधुनिक उपपत्ती या वर्गात खालीलपैकी कोणत्या उपपत्तींचा समावेश होतो? यामध्ये आपल्याला 4 विधानं दिली आहेत. स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती, ब्लूम यांची प्रभुत्व अध्ययन उपपत्ती, थार्नडाईकची सहसंबंध उपपत्ती आणि बांदुरा यांची सामाजिक अध्ययन पद्धती. तर यांच्यापैकी आधुनिक उपपत्ती या वर्गामध्ये कोणत्या उपपत्तीचा समावेश होतो? तर आपल्याला या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ब आणि ड. तर ब आणि ड म्हणजे काय आहे? तर पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. ब म्हणजे काय आहे पहा, ब्लूम यांची प्रभुत्व अध्ययन उपपत्ती आणि ड आहे बांदुरा यांची सामाजिक अध्ययन उपपत्ती. तर ह्या ज्या आहेत अध्ययन उपपत्तीच्या आधुनिक उपपत्ती या वर्गामध्ये कोणकोणत्या ह्या दोन उपपत्त्यांचा समावेश होतो. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, बुद्धिमापनासाठी दृकप्रतिमांची स्पष्टता तपासण्यासाठी पद्धत खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्राने शोधून काढली? या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ एक मानसशास्त्राचा एक शोध विचारलेला आहे. काय विचारलंय? बुद्धिमापनासाठी दृकप्रतिमांची स्पष्टता तपासण्यासाठीची जी पद्धत आहे ती कोणत्या मानसशास्त्राने शोधून काढली? आणि ही काढलेली आहे ऑप्शन क्रमांक 4, तर गाल्टन यांनी शोधून काढली आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे काही 20 प्रश्न आहेत ना, तर या 20ही प्रश्नांची आपण एक PDF सुद्धा तयार केलेली आहे आणि ही PDF जर आपल्याला डाउनलोड करायची असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, शैशवावस्थेतील मुलांच्या सामाजिक कौशल्यांच्या विकासाबाबत खालीलपैकी कोणते विधान वैशिष्ट्य सांगते? मित्रांनो, हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण या प्रश्नावरती एक्सप्लेनेशन देखील घेतलेलं आहे. शैशवावस्थेतील मुलांच्या सामाजिक कौशल्यांच्या विकासाबाबत खालीलपैकी कोणतं विधान वैशिष्ट्य आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा, इतरांचे लक्ष वेधून घेतात हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक 3. तर यावर असणारे पॉइंट्स पहा, जे काही सामाजिक विकास आहेत यामध्ये कोणकोणती कौशल्य येतात. इतरांशी संवाद साधू लागते, आईकडे टक लावून पाहणे, नकारार्थी आज्ञा पाहू लागते, इतर व्यक्तींना प्रतिसाद देणे, अनोळखी माणसांकडे पटकन जात नाही, इतरांच्या हावभावांना प्रतिसाद देणे, परकी माणसे ओळखता येतात आणि इतरांची लक्ष वेधून घेतात, ही जी आहेत ही महत्त्वाची विधान वैशिष्ट्ये आहेत. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, खालीलपैकी व्यक्तिमत्वावर परिणाम करणाऱ्या घटकांपैकी डॅश हा मनोसामाजिक घटक आहे. आपल्याला प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. खालीलपैकी व्यक्तिमत्वावर परिणाम करणारे जे काही घटक आहेत त्या घटकांपैकी कोणता घटक मनोसामाजिक घटक आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर संस्कृती हा जो घटक आहे तर हा मनोसामाजिक घटक आहे, जो व्यक्तिमत्वावरती परिणाम करणाऱ्या घटकापैकी एक आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, एखादी कृती सहेतुक व ध्येयनिष्ठ दृष्टीने केली तर तिच्यातील संक्रमण मूल्य वाढते, असे मत डॅश यांनी आपल्या अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीत मांडले. प्रश्न महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपल्याला एक प्रकारे एक व्याख्या दिलेली आहे, पण ती व्याख्या कोणाची आहे असा आपल्याला प्रश्न आहे. एखादी कृती सहेतुक व ध्येयनिष्ठ दृष्टीने केली तर तिच्यातील संक्रमण मूल्य वाढते असं मत हे आपल्या अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीत कोणी मांडलं? तर हे जे मांडलं आहे हे बॅगले या मानसशास्त्रज्ञाने मांडलेलं आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 13 आहे, विद्यार्थ्यांच्या अध्ययन चांगले व्हायचे असेल तर शिक्षकाचे पाठ्यवस्तूवर प्रभुत्व असणे आवश्यक आहे, असे मत खालीलपैकी कोणी आपल्या प्रतिमानात मांडलेले आहे. या ठिकाणी एक मत विचारलेलं आहे. काय विचारलंय की विद्यार्थ्यांच्या अध्ययन चांगले व्हायचं असेल तर शिक्षकांचे पाठ्यवस्तूवरती जे प्रभुत्व आहे ते असणं आवश्यक आहे. तर असं मत हे कोणाचं आहे? उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 4, टर्नर आणि फत्तू या दोन मानसशास्त्रज्ञांनी आपल्या प्रतिमानात मांडलेलं होतं. पहा की ज्यावेळी विद्यार्थ्यांचं अध्ययन जर चांगलं व्हायचं असेल तर शिक्षकांचं पाठ्यवस्तूवरती प्रभुत्व असणं गरजेचं आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, अध्ययनार्थात मागासलेपणा येण्याचे खालीलपैकी कोणते शालेय कारण नाही? आपल्याला शालेय कारण विचारलं आहे की कोणतं शालेय कारण नाही, तर यामध्ये पर्याय क्रमांक 3 पालक अशिक्षित असणे हे जे आहे हे शालेय कारणामध्ये येत नाही. शालेय कारणामध्ये काय काय येतं? शालेय व्यवस्थापनात दोषपूर्ण असणे, शैक्षणिक साहित्याचा अभाव असणे, पर्यवेक्षक व इतर घटकांची सहानुभूती नसणे हे शालेय कारण आहे, पण पालक अशिक्षित असणे हे शालेय कारणामध्ये येत नाही. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, खाली दिलेल्या विधानांपैकी मतिमंद मुलांचे कोणते लक्षण नाही? हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. जेवढे काही विधानं दिले त्यापैकी मतिमंद मुलाचे कोणते लक्षण नाही असा आपल्याला प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, समायोजनक्षम असणे हे जे आहे हे मतिमंद मुलाचं लक्षण येत नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यामध्ये मतिमंद मुलांची कोणकोणती लक्षणं आहेत? एकाग्रतेचा अभाव असणे, कोणत्याही गोष्टीची पुनरावृत्ती करणे आणि संप्रेषण कौशल्याचा अभाव असणं, हे तीन घटक जे आहेत किंवा तीन लक्षणं आहेत हे मतिमंद मुलामध्ये आढळून येतात. पण समायोजनक्षम असणे हे घटक आवरून त्यांच्यामध्ये येत नाही. म्हणजेच पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, अंध विद्यार्थ्यांना अध्यापन करताना शिक्षकांनी खालीलपैकी कोणत्या तत्वाचा अवलंब करू नये? पहा, अशी कोणती तत्व आहेत की त्यांचा अवलंब करू नये कधी अंध विद्यार्थ्यांना अध्यापन करत असताना? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर अमूर्तता. लक्षात ठेवा, अमूर्तता हे जे तत्व आहे या तत्वाचा अवलंब करू नये अंध विद्यार्थ्यांना अध्यापन करत असताना. शिक्षकांनी यामध्ये कोणकोणत्या तत्वाचा अवलंब केला पाहिजे? अधिकची चेतना, एकात्म अनुदेशन आणि स्वकृती. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, संवेदना निर्माण होण्यासाठी खालीलपैकी कोणकोणत्या बाबींची गरज असते? यामध्ये आपल्याला 4 बाबी दिल्या आहेत. बाह्य उद्दीपकाची गरज असते, सक्षम ज्ञानेंद्रियाची गरज असते, आपली इच्छा असणे गरजेचे असते आणि मज्जासंस्थेची गरज असते. यापैकी कोणकोणत्या बाबींची गरज आहे संवेदना निर्माण होण्यासाठी?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4. तर अ, ब आणि ड हे जे आहेत हे आपलं ऑप्शन असणार आहे पर्याय क्रमांक 4. तर यामध्ये अ मध्ये काय आहे? बाह्य उद्दीपकाची गरज असते. ब मध्ये काय आहे? सक्षम ज्ञानेंद्रियाची गरज असते. आणि ड मध्ये काय आहे? तर मज्जासंस्थेची गरज असते. म्हणजेच पर्याय 4 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 18 आहे, शरीरातील 4 द्रवांवर आधारित सुस्त, शीघ्रकोपी, उत्साही व विषण्य हे व्यक्तिमत्वाचे प्रकार कोणी मांडलेले आहेत? या ठिकाणी आपल्याला व्यक्तिमत्वाचे प्रकार दिलेले आहेत. यामध्ये 4 प्रकार आहेत पहा, सुस्त, शीघ्रकोपी, उत्साही आणि विषण्य. तर हे व्यक्तिमत्वाचे प्रकार कोणाचे आहेत किंवा कोणी मांडले आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होणार आहे पहा, हिप्पोक्रेट्स यांनी मांडलेले हे 4 व्यक्तिमत्वाचे प्रकार आहेत. पर्याय 4 योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, खाली अध्यापन प्रक्रियेचे स्वरूप सांगणारी विधाने दिलेली आहेत, त्यापैकी कोणते विधान योग्य नाही? योग्य नाही म्हणजेच काय, तर खालीलपैकी कोणतं विधान हे अयोग्य आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अध्यापन हे नैसर्गिक व सहज आहे. हे जे विधान आहे तर हे चूक असणारं म्हणजेच अयोग्य असणारं विधान आहे. आपल्याला जेवढे काही अध्यापन प्रक्रियेचे स्वरूप सांगणारे विधान आहेत त्यामध्ये पहा, अध्ययनास गतिमान करण्याचे सामर्थ्य अध्यापन प्रक्रियेत आहे. अध्यापन हे अध्ययनशास पोषक असते आणि अध्यापनामध्ये शिक्षक, अध्ययनार्थी आणि हे जे विषय आहेत हे 3 महत्त्वाचे घटक असतात. हे तीनही वाक्य बरोबर आहेत, पण हे वाक्य चुकीचं आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 20 आहे, डॉक्टर आर्मस्ट्रॉंग यांनी मांडलेली शास्त्र आणि विज्ञान तसेच तर्कशास्त्रासाठी उपयुक्त ठरणारी खालीलपैकी कोणती पद्धती आहे? कोणी मांडलेली आहे? डॉक्टर आर्मस्ट्रॉंग यांनी मांडलेली जी काही शास्त्र आणि विज्ञान तसेच तर्कशास्त्रासाठी उपयुक्त ठरणारी एक पद्धत आहे, ते पद्धत कोणती आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, तर संशोधन पद्धत आहे. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे 20 प्रश्न जे आपल्याला अध्यापनशास्त्र आणि बालमानसशास्त्रावरती पेपर 1 आणि पेपर 2 साठी महत्त्वाचे ठरणार आहेत. आपल्याला 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच या व्हिडिओची जर PDF आपल्याला पाहिजे असेल तर marathi naukri नावानं आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.